आम्ही मान्य केलं पाहिजे. सुप्रिया सुळे बिहारमधील निकालावर स्पष्टच बोलल्या, हा एकतर्फी निकाल. नितीश कुमार यांचं मनापासून अभिनंदन, त्यांच्या आघाडीने चांगलं काम केलं हे आम्ही मान्य केलं पाहिजे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. एकतर्फी एवढ्या मोठ्या प्रमाणात जिंकतील असं मीडिया सर्वेनं किंवा जिंकणाऱ्यांना सुद्धा वाटत आहे. आम्हाला याचा अभ्यास करावा लागेल. नितीश कुमार यांचा विजय हे मान्य करावं लागेल असंही त्यांनी स्पष्टच म्हटलंय. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. नितीश कुमार यांचं मनापासून अभिनंदन, त्यांच्या आघाडीने चांगलं काम केलं हे आम्ही मान्य केलं पाहिजे. बिहारच्या लोकांनी नितीश कुमार यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे, हे यश नितीश कुमार यांचं आहे. पूर्ण निकाल अजून यायचा आहे. आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्हाला आता बघायला हवं की आमच्याकडून कोणत्या चुका झाल्या. एकतर्फी निकाल लागेल असं वाटत नाही. मता विभाजन कसं झालं याचा अभ्यास दोन ते तीन दिवसात करू असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. या यशाचे अनेक बाप असतात, पण पराभवाला कोणी वाली नसतो असंही त्या यावेळेस त्या म्हणाल्या आहेत. राहुल गांधींनी प्रचंड मेहनत घेतली. राहुल स्टार प्रचारक होते. राहुल गांधी यांच्या सभेनंतर फॉलोअप किती केले हे माहीत नाही, कार्यकर्त्यांनी किती काम केलं माहीत नाही, पण आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. निकालानंतर त्यांचा अभ्यास हा केलाच पाहिजे. मतविभाजनामुळे हा फटका बसलेला आहे का हे बघावं लागेल. याविषयी मी काँग्रेससोबत आणि तेजस्वींसोबत देखील चर्चा करेन. या निवडणुकीत स्टार प्रचारक आणि चेहरा नितीश कुमार होते, हे त्यांचं यश आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाबाबत जे झालं ते तिकडे होईल असं वाटत नाही, कारण दोन्ही राज्यात परिस्थिती वेगळी आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
जीत ही होत राहते आणि अर्थातच आम्ही मान्य केलं पाहिजे की ह्यावेळी त्यांच्या अलायन्सचा परफॉर्मन्स अर्थातच आत्ताचा जो डेटा सांगतोय त्याच्यात त्यांना खूप मोठं यश आलेलं दिसतंय. बिहारच्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय असं दिसतंय पहिल्या ह्या ट्रेंड्समध्ये. त्याच्यामुळे मी नितीश कुमारजी हे ते कॅम्पेन लीड करत होते आणि हे यश हे नितीश कुमारजींचं आहे, त्याच्यामुळे त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते.
नितीश कुमारजींचं यश आहे तर मोदींचा चष्मा आहे का?
मी साधारणपणे मी खरं तर योगायोगाने गेले दोन दिवस दिल्लीत होते, कमिटी मीटिंग्सही होत्या आमच्या, आणि साधारणपणे जी चर्चा दिल्लीत कानावर आली त्याच्यात जे रिपोर्टर्स असतील किंवा जे लोक प्रचाराला गेले होते त्या लोकांचं असं म्हणणं होतं की नितीश कुमारजींबद्दल प्रचंड मनामध्ये प्रेम असं लोकांच्या मनात आहे. त्यांनी काही स्कीम्स ज्या गेल्या शेवटच्या तीन महिन्यात घेतल्या त्याचा एक इम्पॅक्ट असू शकतो. आणि सगळ्यात मोठं की मताचं विभाजन झालंय का नाही हे खूप अर्ली ट्रेंड्स आहेत. एकतर रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट अनालाइज करायला लागेल. तर मला विचाराल तर रिझल्ट मान्य केला पाहिजे का? अर्थातच विनम्रपणे आम्ही प्रांजळपणे आम्ही मान्य केलं पाहिजे की त्यांना खूप मोठं यश मिळालं आणि त्याला शुभेच्छा दिल्याच पाहिजे. पण त्याचबरोबर आम्हीही आत्मचिंतन केलं पाहिजे की एक्झॅक्टली काय नक्की झालं, आरोप प्रत्यारोप करू नये, आम्ही इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे की नक्की काय झालं. मग काय परिस्थिती आहे, म्हणजे आमचं मताचं विभाजन झालं, फ्रेंडली फाईट झाला, आमचा नॅरेटिव्ह व्यवस्थित नाही झाला. हे हे आता खूप लवकर आहे सांगणं. पुढच्या दोन तीन दिवसात मी स्वतः सकाळी मिसाजींशी बोललेही होते. सकाळी ते फॅमिली सगळी कॉन्फिडंट होती. मिसा माझ्याबरोबर खासदार आहेत, त्याच्यामुळे सकाळी मी शुभेच्छा द्यायला फोनही त्यांना केला होता. त्यामुळे साधारण टाईट होऊ शकतं असं अनेक लोकांना वाटत होतं. म्हणजे तुमचे जे ट्रेंड्स येत होते, सर्वेज पण टाईट दाखवत होते, पण इतकं वन वे जाईल असं मला नाही वाटत. मीडियाला पण इतकं कोणाला वाटत होतं. जे ग्राउंडवर तुमच्यासारखे अनेक काल पत्रकार मला भेटले जे पंधरा दिवस वीस दिवस तिथे, इतकं मोठं डिसायसिव्ह मॅन्डेट मिळेल असं कुणालाच ना सर्वेजला वाटत होतं, मला नाही वाटत जे जिंकलेत त्यांनाही वाटत आहे. त्यामुळे त्याचा थोडासा अनालिसिस करायला लागेल आणि दोन तीन दिवसात तो पूर्णपणे आमचं मताचं विभाजन काय झालं का, तो ट्रेंड काय झाला, या सगळ्याचा थोडासा अभ्यास आम्हाला करायला लागेल. पण ह्या क्षणाला हे आम्ही मान्यच केलं पाहिजे की ही जीत ही नितीश कुमारजींची आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.